गुरुवार दिनांक एकोणतीस मे रोजी तावशी तालुका पंढरपूर येथे मान नदी पात्रातून अवैध वाळू उपसा करणाऱ्या अज्ञात वाहनानं तावशी येथील रहिवासी अहमद हसीम अत्तार वय वर्ष पासष्ट या इसमास पहाटेच्या सुमारास जोराची धडक दिली असून त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनं तावशी गावासह परिसरामध्ये मोठी हळहळ व्यक्त होत असून अशा प्रकारे अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्यांवर पोलीस प्रशासनाची आणि महसूल प्रशासनाचा कोणताही धाक राहिला नसून सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी कडक इशारा देऊन देखील वाळू चोरी थांबायचं नाव घेत नसल्याचं दिसून येत असून या गोष्टीला कोणाचा वरदहस्त आहे का अशी शंका सर्वसामान्य नागरिकांना पडू लागली. यापूर्वी मान असेल किंवा भीमा नदी पात्रातून वाळू चोरीच्या बऱ्याच घटना घडल्या असून त्यावर ठोस कारवाई झाल्याचं दिसून आले नाही. आता तरी या भागातील अधिकारी यांनी वरवरची मलमपट्टी न करता ठोस कारवाई करतील का याकडे सर्वांचं लक्ष वेधून घेतलं असून अधिकारी वर्गानं कारवाई न केल्यास पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे आमदार समाधान अवताडे यांनी स्वतःहून लक्ष घालून अशा प्रकारे अवैध वाळू उपसा करणाऱ्यांवर आक्रमक भूमिका घेतील का हे पाहणं तितकंच गरजेचं असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे.
मी अमोल ज्योती कुंभार, तावशी ग्रामपंचायतचा सध्या उपसरपंच आहे आणि संभाजी ब्रिगेडचा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा अध्यक्ष म्हणून काम करतो. आज सकाळी चारच्या दरम्यान शौचालयास गेल्यानंतर साहिलचे चुलते त्याच ठिकाणी त्यांनी शौचालयाला बसले असताना अवैध वाळूरित्या मोठ्या प्रमाणात तावशीच्या मान नदीतून मान नदी पात्रातून होत आहे. त्या ठिकाणी त्या कोणत्याही कोणत्याही अधिकाऱ्याचं त्याच्यावर बंधन नाही हे दिसून येते. आज एका व्यक्तीचा शौचालय जाण्यात जाताना तिथं एका बसलेल्या ठिकाणीच एखादं वाहन येऊन त्या कुटुंबातील एका व्यक्तीचं घर उद्ध्वस्त करत असेल, त्याला संपवत असेल तर प्रशासन करतंय काय, ही सगळ्या गावाला चिंता पडली आहे. आज आजच्या आज या ठिकाणी एका एका व्यक्तीचा तावशीतील एका व्यक्तीचा जीव गेलाय, उद्या का दुसऱ्या व्यक्तीचा जाणार नाही? ह्याला पुढच्या जबाबदार कोण ह्या गोष्टीला? ह्या ह्या प्रशासनाला जाग येणार आहे कधी? अजून किती जीव घेणार आहे हा प्रशासन? आतापर्यंत झालेल्या अवैध वाळू जर त्या तावशी ग्रामपंचायतच्या वतीनं व संभाजी ब्रिगेडच्या वतीनं अनेक वारंवार ह्या प्रशासनाला ठराव दिला, पत्र दिले, पत्रव्यवहार केला, आंदोलनाचा इशारा दिला, तात्पुरता कारवाई केली जाते. ह्या महसूल अधिकारी, महसूल असेल, कोण प्रशासन असेल, ह्यांचं जाणीवपूर्वक या या गोष्टीकडे दुर्लक्ष आहे. आज एका कुटुंबातील, आमच्याच गावातील कुटुंबातील, म्हणजे आमच्याच कुटुंबातील हा व्यक्ती गेलेला आहे. ह्या कुटुंबाला न्याय मिळणार का नाही हे आज तावशी ग्रा ग्रामपंचायत व तावशी ग्रामस्थ याची वाट बघत आहे. व ह्या ह्या जे हे जे कृत्य केलंय त्या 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 कृत्य करणाऱ्या सर्व ज्या ह्या संबंधित अधिकारी असतील, प्रशासन संबंधित वाळू वढणारे असतील आणि त्यांना तावशी गावातील कोण सहकार्य करणार असेल ह्याच्यावर प्रशासन कारवाई करणार का व ह्यांना मोका कायदा लावणार का? आज एका कुटुंबातील एका व्यक्तीचा जीव गेला आहे. अन्यथा इथून पुढे जर असं आतापर्यंत ह्या आठ दिवसात जर ह्याच्यावर कारवाई कठोरता करून नाही केली तर ग्रामपंचायतच्या वतीनं व संभाजी ब्रिगेडच्या वतीनं महसूल मंत्री असेल, प्र- मंत्रालय असेल, कलेक्टर ऑफिस असेल, जिल्हा म- आपलं प्रांत ऑफिस कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, ह्यांच्या पुढे आम्ही तीव्र आंदोलन करू. ह्या सर्व सर्व कुटुंबासोबत आम्ही सर्व तावशी ग्रामस्थ व सर्व सर्व गावातील सर्व नागरिक ह्यांच्या कुटुंबासोबत आज दुःखात सामील आहेत. ह्या कुटुंबाला कुटुंबाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही व संबंधित अधिकारी व संबंधित वाळू वाळू चोरावर कारवाई ना झाल्यास ह्याला सर्वस्वी होणाऱ्या पुढील प्र- परिणामास सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील, एवढंच सांगतो.
साहिल राजू आतार, तावशी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अहमद हसीम आतार व माझे चुलते यांचा सकाळी स्वच्छ जा जाण्यास स्वच्छ बस बसलेले होते. त्या ठिकाणी अवैध वाळू ह्या पिकअपने धडक दिली त्यांना. त्यांच्या जागेच मृत्यू झाला.
त्यांना जागीच मृत्यू झाला.
जागेच मृत्यू झाला.